विनंती करतोय की आरोपीला अटक करा त्यांच्याकडून आरोपीला अटक करताना मला त्यांच्याकडून माहिती कळाली की दोन, आरो, दोन आरोपी केलेले आहेत त्याचे नाव काहीतरी केदार आणि मुलगा आहे असं कळतंय पण या दोन आरोपीला अटक करून मुख्य आरोपी पळवून लावायचा आहे का हा जो आरोपी जो कोण मुख्य असेल त्याच्या पाठीमागे सुद्धा धाराशिव जिल्ह्यातलं कुठलं कनेक्शन आहे का त्याचं कनेक्शन पुणे लाईन्स आहे का कारण धाराजीव जिल्ह्यातला परंडा का भोम तालुक्यातला एक कोणीतरी नावाचा व्यक्ती आहे तो पण तिथं आला होता असं आता अधिकृत मला ही पूर्ण माहिती नाही मी इकडे सेशनला असल्यामुळे पण मला कळते की तो एक गुंड इथं येतोय ये ये। आणि बऱ्याच गोष्टी इथं कामं करतो मग त्या गुंडाचे ती जे आमच्याकडे दहत पसरूत आहेत त्याची सुद्धा तपासणी केली पाहिजे जो कोण व्यक्ती आहे त्या व्यक्तीवर पूर्ण कठोर कारवाई झाली पाहिजे ही माझे बीड जिल्ह्याच्या खासदार या नात्यानं प्रशासनाला मागणी आहे पण प्रशासन त्या बाबतीत काही कारवाई करत नाहीये याच्यामुळे प्रशासनावर लोक चिडून आहेत आज जवळपास तीन ते तीन चोवीस आणि आता जवळपास सहा वाजलेत म्हणजे पंधरा तास म्हणजे सत्तावीस तास होऊन गेलेले आहेत हे सत्तावीस तासात सुद्धा यांच्याकडनं कुठली म्हणजे ही झाली नाहीये लोक उपाशी तपाशी रोडवर पूर्ण केज तालुका बसलेला आहे तरी त्या लोकांची कुठली काळजी नाही आणि पोलीस यंत्रणा आम्ही तपास करतोय आम्ही त्याला अटक करतोय मला एस पीने सांगितलं होतं की आम्ही दुपारी तीन पर्यंतचा आम्हाला वेळ द्या तर लोकांची भावना अशी होती की नाही आम्ही नऊ पर्यंत देतो लोकांना पण मी समजावून सांगितलं होतं की ठीक आहे प्रशासनाला आपण थोडी मदत करूयात वेळ देऊयात तरी प्रशासनानं दे तीन वाजले आता सहा वाजले तरी पण आणखी काही म्हणजे प्रगती झालेली नाहीये आम्ही अटक करतो आणि कळालेली माहिती अशी आहे ती खात्रीशीर असेल की नाही मला नाही सांगता येणार पण पोलिसाच्या समोर आरोपी पळून जातात गाडीत फोन ठेवतात गाडीत कॅश होती असं कळत आहे कॅश किती होती कोणची गाडी त्यांना सापडली हे मीडियाला तरी खुले आम का सांगत नाहीत पोलीस यंत्रणेनं ना हे मीडियाला सांगितलं पाहिजे की आम्हाला हे दोन आरोपी कुठं सापडलेत त्यांच्यासोबतले कोण कोण पळून गेलेत या दोन आरोपींची तुम्ही रिमांड घेतली का त्यांना तुम्ही एफ आय आर त्याच्यावर लाँच करून त्याच्यानंतर ती कोण आरोपी होते हे मारायला ह्याची चौकशी केली का कारण तुम्हाला जर पहाटे चार वाजता ते सापडलेत असं कळतंय तर आता बारा चौदा पंधरा तास होऊन गेले तर ता पंधरा तासात या आरोपीने तुम्हाला काय कळबुदी दिली ही तुम्ही मीडियाला सांगितली पाहिजे आणखी मीडियाला पंधरा तासात पोलीस का सांगत नाहीत ह्याच्या पाठीमाग कोण आहे ह्याचा तपास लागला पाहिजे मी कालपासून म्हणतोय की याच्या पाठीमागचा तपासातला माणूस म्हणजे तपासात हे कळलं पाहिजे याच्या पाठीमाग कोण आहे याचा करता धरता कोण आहे त्या त्या <sk> मारामारी जी आदल्या दिवशी झाली किंवा त्या ज्या ह्यांच्यावर खंडनी मागायला त्याच्यासोबत होता असं कळतंय आहे त्याचं नाव त्याचा पत्ता पूर्ण हे मला कळत नाही आणि असं मी आता ऑफिशियली काही माहिती असू शकते पण मी पूर्ण उघडं करून सांगतोय की ते पुण्या लाईनला त्यांची जी पुण्याशी काही हे ह्याच्यात आहे ती पुणे लाईनला सुद्धा ह्याचं कनेक्शन जुळतंय असं कळतंय आहे मग याच्यात राजकीय जर त्या त्यांच्यावर गुन्हा दाखल होत होता ज्या दिवशी ही घटना घडली काल काल नऊ तारीख होती नऊ तारखेला ही घटना घडली त्याच्या अगोदर सात आठ तारखेला जी घटना घडली होती त्या पवनचक्कीच्या जे ऑफिसेसवर जाऊन त्यांनी मारामाऱ्या केल्या त्यांना खंडणी मागितली त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टीला मग पवन ते पण जबाबदार आहेत त्या ज्या मेन कंपन्या त्या कंपन्याला सुद्धा आरोपी केला पाहिजे याच्यात कारण मेन कंपनीचे जे लोक आहेत सीईओ असतील त्यांचे कोण हे सुद्धा काय करतात काही गुंड तेच पाळतात ते गुंड आमच्या शेतकऱ्यांना मारतात शेतकऱ्यांच्या शेताचं अथो नात नुसकान केलं जात आहे शेतकऱ्यांची संमती घेतली नाही बऱ्याच गावात एनओसी घेतली जात नाही ते टावर उभे केले जातात हे कशासाठी चाललंय कुणाचा कुणाचा आर्थिक व्यवहार कुणाच्या घरी जातो त्याची चौकशी कराय माझी आज गव्हर्नमेंटला मी पत्र दिलंय मी ज्या संसदेचा सदस्य म्हणून आहे ज्या सभागृहात मी काम करतोय तिथं मी आज सिक्रेटला सीबीआय चौकशी या गोष्टीची झाली पाहिजे असं मी पत्र आता दिलेलं आहे आणि त्या पत्राची कॉपी मी आपल्याला सर्वांना देतो बीड जिल्ह्यामध्ये बऱ्याच दिवसापासून चालू आहे पण आता आमच्या केज तालुक्याकडे ती सरकतोय थोडा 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 पश्चिमेकडून पूर्वेकडे जातोय आणि पूर्वेकडून त्याला दाबते असं म्हणजे ती पूर्व पश्चिम चाललाय रस्ता त्याचा आता आम्ही केज पर्यंत आलोय आणि केज पर्यंत आलो की ते बऱ्यापैकी आम्हाला तिथं त्याचं आता आमच्या तालुक्यावर म्हणजे माझा होम पीच माझा तालुका ही केजच आहे आणि त्या केज तालुक्यात के तसा के विचार केला तर हे जे सरपंच एक्सपायर झाले ज्यांना मारले एक्सपायर म्हणजे सॉरी ज्याला मारलेला आहे मर्डर ज्यांचा झाला आहे ते सरपंच ज्या गावचे ती गाव माझ्या स्वतःच्या जिल्हा परिषद गटामध्ये मी ज्यावेळेस सतराला निवडून आलो त्या गटातलं ते गाव आहे म्हणजे मला त्या मतदार असणारं ते गाव आहे त्या गावात झालं म्हणजे माझ्या होम पीचला ही घटना घडते तो एकदम चांगला कार्यकर्ता होता सोजळ असा चाळीस वर्ष पस्तीस चाळीस वर्ष ये वय आहे एवढा यंग जनरेशनचा मुलगा मागच्या पाच वर्षापूर्वी त्याची पत्नी उप सरपंच होते ते आता स्वतः सरपंच आहेत अशा असणाऱ्या व्यक्तीला एवढ्या गोष्टीने दाबलं जाते आणि ह्या पवन चिक्कीच्या बाबतीत मग तेथे अशा घेतल्या पाहिजेत आता बघा तुम्ही ज्यांचे नावं घेतात मला ह्याच्यावर त्यांच्याविषयी काही बोलायचं नाहीये मला जे आहे की जर सर्व एवढे जण आहेत तर आज केज मध्ये पंधरा तास झालं उलटतंय का नाही उलटते एक रात्र गेली का नाहीत गेली तर परळीमध्ये एकाचं अपहरण केलं म्हणजे चाललंय काय परळीत एका वपारीला उचलून नेलं डायरेक्ट वपरळीमध्ये त्याला उचलून नेलं दुबे नावाचा अमोल दुबे नावाचा जो मुलगा आहे त्याला उचलून नेला आणि त्याला किडनॅपिंग केलं आणि पार पोलीस स्टेशनला जमाव जातोय म्हणजे कायदा असो हे जर सर्व बलाढ्य नेते आहेत असं तुम्ही मानताय तर मग एक बलाढ्य कार्यक्रम कसा व्हायला आहे ही किडनॅपिंग का होती तर हा सुद्धा विषय मला त्या गोष्टीत म्हणजे हा जो विषय होता की देवेंद्र फडणवीस जी मागच्या काळात ज्या ही घटना घडायला दोन वर्षापासून आमचा जिल्हा ज्या दोन वर्षात जेवढे गुन्हे दाखल झालेत जी मर्डर असूत हाफ मर्डर असो म्हणजे रेप प्रकरण असोत जे एवढे अवैध धंदे असोत रीती असू गुटका असू मटका असू एवढे जेवढे जे प्रकरण होत आहेत ते बीड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक गुन्हे होतात आणि त्याच्यात एखादा असणाराला बी फसवलं आहे नसणाऱ्याला गोवलं जात आहे अशी परिस्थिती या बीड जिल्ह्यात झाली मग हे असं का होतंय याची चौकशी केली पाहिजे फडणवीस साहेब मागच्या काळात गृहमंत्री यात्रा झालंय आज तर सी एम आहेत आज सी एम असताना त्यांनी केलंच पाहिजे असं माझं म्हणजे स्पष्ट मत आहे आणि मला सर्वांना एक विनंती करायची की सगळ्या गोष्टीमधून आपण काळजीपूर्वक जर नाही केलं तर मग हे काय चाललंय